अशा तऱ्हेच्या स्त्रिया सुखी संसाराची राख रांगोळी करतात. स्वतःच्याच संसाराला लागते यांची नजर. मित्रांनो, संसारामध्ये घर चालवण्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती घरातील गृहिणीची. जर घरातील स्त्रीच व्यवस्थित नसेल तर तो संसाराची नौका शेवटपर्यंत जाणे कठीणच असते. आणि एखादी चांगली स्त्री किंवा संस्कारी असलेली स्त्री म्हणजे नेमकी काय, हेच आज आपण या लेखातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जी स्त्री आपल्या घरातील आर्थिक, सामाजिक परिस्थिती पाहून संसार करते अशा प्रकारच्या स्त्रीला संस्कारी स्त्री म्हणता येईल. बऱ्याचदा स्त्रिया शेजारी कुणी फ्रीज घेतला तर आपणही घेऊयात असे गाऱ्हाणे आपल्या पतीसमोर लावतात आणि बिचारे पुरुषांना आर्थिक परिस्थिती नसतानाही आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकून घ्यावे लागते. अशातच बहुतांश स्त्रिया या एखादी वस्तू घेण्यासाठी आपल्या नवऱ्याकडे सतत हट्ट करत असतात. परिणामी बिचारे पुरुष इकडून तिकडून पैशाची जुळवाजुळव करून ती वस्तू घेऊनच येत असतात. तरीही एवढ्यावरच काही स्त्रिया समाधानी राहत नसतात. त्यांच्या अजूनही मागणी वाढतच जातात. त्यांनी ही वस्तू घेतली, यांनी ती वस्तू घेतली आहे, अशा सततच्या मागण्या करून पती कर्ज घेण्यास भाग पाडतात व पती बिचारा कर्जबाजारी होऊन जातो. यामुळे घरामध्ये नवनवीन वस्तू तर येतात, पण पैसा, सुख, समाधान याचा अभाव जाणवतो. स्त्री म्हटलं की गाऱ्हाणे विविध प्रकारच्या मागण्या आल्याच, परंतु काय मागितलं पाहिजे आणि किती मागितलं पाहिजे हे ज्याने त्याने आपल्या परिस्थितीवर ठरवलं पाहिजे. काही स्त्रिया सतत आपल्या पतीकडे मागणी करत असतात की ते आपल्या बाजूवाले त्यांच्या पत्नीला घेऊन म्हैसूर, उडीसा कुठे कुठे फिरायला जातात, आपण कधी जाणार असं फिरायला. पती आपल्या पत्नीला खुश करण्यासाठी सांगतो की जाऊ आपण लवकरच, पण पत्नीच्या सतत या प्रश्नामुळे परिस्थिती नसतानाही तो एक दिवस तिला म्हैसूर, उडीसाला घेऊनच जातो. फिरून आल्यानंतरही काही स्त्रियांच्या नवीन मागण्या काही कमी होतच नाहीत. अशा स्त्रियांमुळे नवरा सतत कर्जामध्येच राहतो आणि घर कधी वर येत नाही. पैशाचे व्यवहार, पैशाची काटकसर, पैसे कुठे खर्च केले पाहिजे या सर्व गोष्टी घरातील स्त्रीला चांगलेच माहीत असते. जर ती पैशाची उधळपट्टी करत असेल तर चांगला संसार होणे कठीणच. बहुतांश स्त्रिया रोज आपल्या पतीकडून घर खर्चासाठी पैसे मागत असतात. बरेच पती आपल्या पत्नीला पैसेही देतात, परंतु स्त्रिया ते पैसे अनावश्यक गोष्टीवर खर्च करत असतात. ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत, ज्या गोष्टीची सध्याला जास्त गरज नाही अशा खरेदी करत असतात. स्त्रियांच्या अशा उधळपट्टीमुळे संसाराची राख रांगोळी झालीच म्हणून समजा.
काही स्त्रियांना फार वाईट सवय असते, आजूबाजूच्या महिलांना गोळा करणे आणि वायफळ गप्पा मारत बसणे. काही स्त्रिया आजूबाजूच्या घरामधील स्त्रियांना बोलावून तासन तास गप्पा मारत असतात. पती ऑफिसहून घरी आला आहे, त्याला चहा कॉफी द्यावी याकडेही त्यांचे लक्ष नसते. अशा वायफळ गप्पामुळे त्यांना लेकरांवर संस्कार करायलाही वेळ भेटत नाही. परिणामी घराचे वाटोळेच होते. नक्कीच स्त्रियांचा स्वभाव हट्टी असतो, परंतु आपली कुवत आणि आपली परिस्थिती पाहून हट्ट केले पाहिजेत. बऱ्याच स्त्रिया कुवतीबाहेरचे हट्ट आपल्या पतीकडे करत असतात. परिणामी त्या दोघांचे वादही होतात. परंतु स्त्रियांच्या हट्टापायी बरेच पती कुवतीबाहेर वस्तू उधारीवर घेतात. खर्च झेपत नसताना पतीने कोणत्याही वस्तू घेऊ नये आणि स्त्रियांनीही आपल्या पतीकडे महागड्या वस्तूंसाठी हट्ट करू नये. ज्या स्त्रिया नेहमी छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या पतीसोबत वाद करत असतात, नेहमी घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असतात, अशा स्त्रिया कधीच घराला वर येऊ देत नाही. बऱ्याचदा स्त्रिया नेहमी आपल्या पतीला म्हणत असतात की मी होते म्हणून टिकले, दुसरी कुणी राहिली असती तर कधीच सोडून निघून गेली असती. असं म्हणणाऱ्या स्त्रिया नेहमीच त्यांच्या इतरांबरोबर तुलना करून जगत असतात. त्यांच्या अशा प्रकारच्या हट्टी स्वभावामुळे त्या घरातील सुख शांती दोन्हीही नष्ट करत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.